Achalpur विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी माजी आमदार बच्चू कडू यांच्या विरोधात अमरावती जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदन देऊन तक्रार केली आहे. गेल्या काही दिवसांपासून अचलपूर मतदारसंघात भाजप आणि प्रहारच्या संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये तणावाचं वातावरण आहे. याला कारण म्हणजे बहिरम यात्रेत लागलेले आमदार प्रवीण तायडे यांचे पोस्टर अज्ञात व्यक्तींनी फाडले. मात्र पोस्टर प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी फाडले असल्याचा आरोप भाजपतर्फे करण्यात आला. भाजपने केलेल्या आरोपांना आमदार प्रवीण तायडे यांनी बच्चू कडू यांच्या विरोधात केलेल्या आक्षेपार्ह विधानाचा निषेध म्हणून प्रहार संघटनेतर्फे देखील पोलीस अधीक्षकांना यापूर्वीच निवेदन देण्यात आले. त्यावर प्रतिक्रिया म्हणून आज भाजपतर्फे देखील जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन सादर करून आमदार प्रवीण तायडे यांना सुरक्षा पुरवण्याची मागणी करण्यात आली. तसेच प्रहारच्या कार्यकर्त्यांना जसाचं तसं उत्तर देण्याची तयारी असल्याचे देखील भाजप कार्यकर्ता यावेळी बोलताना म्हणाले.
सांगा, तुम्ही निवेदन द्यायला आले या ठिकाणी, काय तुमची नेमकी मागणी आहे आणि काय झालं आतापर्यंत?
आज अचलपूर मतदारसंघातर्फे तिन्ही मंडलातर्फे भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही माननीय SP साहेबांना निवेदन दिलं.
ए शुभम, बीच में आ रहा, बीच में.
जो मागील 29 तारखेला झालेला प्रकार आहे, अतिशय घृणास्पद प्रकार असा हा संबंधित विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून झालेला आहे.
अरे पीछे लेन थोड़ा. बस बस.
हा कार्यकर्त्यांचा घृणास्पद प्रकार वारंवार होतो आहे, तो होऊ नये म्हणून आम्ही याबाबत आज SP साहेबांना निवेदन दिलं. आणि विकासाचा हालचाल, विकासाचा वेग, विकासाची गती माननीय आमदार प्रवीण भाऊ तायडे यांच्यामार्फत चालू होत्या, आढावा बैठक चालू होत्या, त्या सर्वांचं माइंड डिस्टर्ब करण्याचा हा प्रहारकडून आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून प्रकार आहे. आणि त्या प्रकाराचा निषेध म्हणून आम्ही आज सर्व मतदारसंघातील इथले कार्यकर्ता इथे आज एकत्रित होऊन SP साहेबांना निवेदन दिलं. आणि माननीय प्रवीण भाऊ तायडे यांच्या जीवितास ज्यांनी धमक्या दिल्या प्रहारच्या कार्यकर्त्यांनी, सर्व श्रुत आहे, धमक्या त्यांच्या सर्व मीडियावर आलेल्या आहे. त्या धमक्यांच्या अनुषंगाने माननीय प्रवीण भाऊ तायडे यांची सुरक्षा व्हावी याकरिता आम्ही आज सदर निवेदन माननीय SP साहेबांना दिलेलं आहे. आणि यानंतरही जर प्रहारचे कार्यकर्ता, पदाधिकारी आणि संबंधित कोणीही, भारतीय जनता पक्ष अतिशय संयमी पक्ष असून त्यांचा संयमाची त्यांनी अंत पाहू नये या माध्यमाने आम्ही सर्वांना ही म्हणजे एक आव्हानच करतो आहे. अन्यथा जशास तसं उत्तर आम्ही सर्व कार्यकर्ता पदाधिकारी देण्यास तत्पर आहोत, हे या आव्हानाच्या माध्यमाने आम्ही सांगतो आहे.